मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादाच्या रिंगणामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते हे मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे आणि दुसरीकडे लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्यासह इतर काही नेते आणि विशेषतः छगन भुजबळ या सगळ्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हवा भरत आहेत आणि आपण त्यातले नाही म्हणजे कडी लाव आतली आणि मी नाही त्यातली अशा पद्धतीने वागताना दिसत आहेत. राजकीय कर्तव्य शून्यता काय असू शकते ते या क्षणाला अंतरवाली सराटीमध्ये गेल्यानंतर निश्चित कळतं आणि त्याच दृष्टीने आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. जरांगे पाटलांनी असं म्हटलेलं आहे फडणवीसांना की तुमचं राजकीय करिअर खल्लास करीन. दुसरीकडे नवनाथ वाघमारे हे एकनाथ शिंदे गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी मराठा आंदोलकांना एंटरटेन करत आहेत असा केलेला आरोप आणि लक्ष्मण हाके यांनी तर वापरलेली जहरी भाषा, या सगळ्या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटीमध्ये जे सर्व समाजाचे लोक राहतात त्यांच्या मनामध्ये काय आहे, जे महाराष्ट्रातल्या गावागावातल्या वेगवेगळ्या समाजातल्या मनामध्ये जे आहे तेच त्यांच्यामध्ये आहे आणि मग पुढे होणार काय, या क्षणाला काय वाटतंय, काय प्रतिक्रिया उमटत आहेत त्याविषयी आपण थोडक्यामध्ये बोलूया. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, पानिपतकार म्हणजे ज्यांनी पानिपत ही ऐतिहासिक कादंबरी लिहिली ते विश्वास पाटील हे प्रशासनामध्ये देखील काही काळ होते. त्यांनी गेल्या 8-10 महिन्यापासून संसदेच्या लायब्ररीपासून हैदराबादच्या त्या आंध्र प्रदेश, तेलंगणा इथे जाऊन आणि अनेक ठिकाणी ते गेले, अभ्यास केला. अभ्यासाशिवाय बोलायचं नाही आणि मग त्यांनी थेट आकडेवारी जी मांडलेली आहे, अगदी 1881 साली झालेली जनगणना, त्याच्यानंतर विल्यम हंटर ज्या हंटर आयोगापुढे महात्मा फुले यांनी साक्ष दिली होती ते हंटर या त्यांनी आरक्षणाचा आग्रह धरला होता आणि मग त्याच्यानंतर भारतामध्ये आरक्षण पद्धती लागू केली पाहिजे म्हणून जे निर्णय झाले महत्वाचे, त्याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी 1902 साली आरक्षण पद्धती लागू केली.
आता हा सगळा इतिहासपट मांडत असताना त्यांनी हैदराबाद गॅझेटचा विशेष उल्लेख केला, जे 356 पानांचा आहे. विश्वास पाटलांनी त्याचा अभ्यास केला आणि मग त्या निमित्ताने त्यांनी सांगितलं की कुणबी म्हणून प्रमाणपत्र कसे दिले गेलेले आहे, ती जात कशी मान्य झालेली आहे, हे सांगत असताना पूर्ण इतिहासपट उलगडून दाखवत असताना आरक्षणाचा त्यांनी असं सांगितलेलं आहे की मराठे म्हणून देखील दिलेलं आहे आणि कुणबी म्हणून देखील दिलेलं आहे. म्हणजे आता हा वादाचा मुद्दा आजही होऊ शकतो, आजही तेवढ्याच प्रमाणात आहे. आणि म्हणून आज अंतरवाली सराटीमध्ये जे दिसतंय त्या पूर्व परंपरा चाललेल्या वादाची त्याला किनार आहे. त्याच्या खुणाच नुसत्या आहेत असं नाही, तर त्यावेळेला जशी परिस्थिती होती नेमकी तीच परिस्थिती आज देखील आहे. काल आमच्या एका पत्रकार मित्राने आपल्याला मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की devendrafadanvis समर्थक मराठे आणि मनोज जरांगे पाटील समर्थक मराठे असं विधानसभेमध्ये चित्र असू शकतं. दुसरीकडे छगन भुजबळ यांना उभं केलेलं आहे महायुतीच्या सरकारने की तुम्ही बोला, तुम्हाला पूर्ण परवानगी आहे, तुमचा राजीनामा आम्ही स्वीकारत नाही, तुम्ही बिनधास्तपणे ओबीसीचे नेते म्हणून बोला. आणि मग ते जे वाकयुद्ध सध्या सुरू आहे त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचे नेते हे आग ओतून आग पेटून बोलत आहेत आणि त्याच्यामध्ये मरतोय सर्वसामान्य माणूस. मग आता बीडमध्ये काय झालं, अमुक काय झालं, मराठवाड्यामध्ये कसा विद्वेष पसरलेला आहे वगैरे वगैरे, याच्यावर जे खूप काही बोलून झालेलं आहे. मग ती जी जातीय विद्वेषाची जी काही धग आहे ती धग पेटवण्याचा उद्योग कोण करताय, तर हे सगळे राजकारणी करत आहे. जसं आता राज ठाकरेंना काही बाबतीत तर मानावंच लागेल, त्यांनी अंतरवाली सराटीला ज्या वेळेला भेट दिली होती वर्षभरापूर्वी, त्यांनी सांगितले होते की होणार काहीच नाही, तुमच्यामध्ये भांडणं लावले जातील, तुमचे एकमेकाचे डोके फोडायला लावतील, आकडेवारीचा भडीमार केला जाईल, कायदेशीर अडचणी सांगितल्या जातील, होणार काहीच नाही असं rajthackeray म्हणाले होते. राज ठाकरेंचा नुकताच दौरा देखील झाला, त्यांना देखील घेराव वगैरे पडले, पण ती वस्तुस्थिती ते बोललेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही sharadpawar घ्या, uddhavthackeray घ्या, नाना पटोले घ्या, विजय वडेट्टीवार घ्या किंवा devendrafadanvis घ्या, eknathshinde घ्या किंवा अजून कुठले amitshah घ्या, narendramodi घ्या, या कुणाला काहीही पडलेलं नाही. न्यायालयामध्ये जे कायदे पंडित अभ्यास मांडतात आणि मग त्या पुन्हा आरक्षणाचे जे अभ्यासक आहेत ते वेगवेगळे मांडतात, जसं आता विश्वास पाटलांनी मांडलेलं आहे. इथले स्थानिक छत्रपती संभाजीनगरचे बाळासाहेब सराटे असतील, राजेंद्र दाते पाटील असतील, चव्हाण असतील, वेगवेगळे किशोर चव्हाण आहेत, वेगवेगळ्या अभ्यासकांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. त्याच्यामुळं जर ब्रिटिश काळामध्ये हा प्रश्न सुटला गेला नाही, निजामाच्या काळात सुटला गेला नाही, मग तो आता विद्यमान जे भारत सरकार आहे त्या भारत सरकारला सोडवायचा आहे का, राज्य सरकारला सोडवायचा आहे का? ठिकठिकाणी भारतामधले जे राज्य आहेत, आता आंध्र प्रदेशमध्ये कापू, इकडं हरियाणामध्ये जाट आहेत, म्हणजे गुजरातमध्ये पटेल पाटीदार आहेत, या सगळ्या ज्या क्षत्रिय जाती आहेत त्याच्यामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये मराठा आहे, यांच्यामध्ये विस्थापित विरुद्ध प्रस्थापित अशी अंतर्गत जी भावना आहे, म्हणजे 96 कोळी विरुद्ध हे, आणि 96 कोळी म्हणण्यापेक्षा म्हणजे सर्वार्थाने श्रीमंत प्रस्थापित जे असेल ते आणि गरीब मराठे. आता मराठवाड्याचा जर आपण फक्त विचार केला तर 5 एकरपेक्षा कमी जागा असलेले शेतकरी किती आहेत? तर ते 65% शेतकरी मराठवाड्यामध्ये, म्हणजे जर 100 शेतकरी आहेत तर त्यातले 65 शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे 5 एकरच्या खाली, म्हणजे 1 एकर, 2 एकर, 3 एकर अशा पद्धतीचे जमिनीचे तुकडे आहेत. त्याच्यावर पोट कसं पडणार? आत्महत्या काय सांगतात ते, आत्महत्यांचे आकडे काय सांगतात ते, हजारो आकडे. आता ते कृषी मंत्री धनंजय मुंडे हे आपले कृषी महोत्सव, मग एंटरटेनमेंट शो, वेगवेगळ्या नर्तकी नाचवणं वगैरे ते सगळे त्यांचे सगळे प्रयोग चालू आहेत. आता पंचनामे होऊन ती अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मदत गेली का, काय गेलंय, खतांचं काय वगैरे याची काहीही काळजी वगैरे त्यांना वाटत नाही. आणि त्या बीडमध्ये सर्वाधिक आत्महत्या झालेल्या आहे असं स्वतः सरकारचीच आकडेवारी सांगते. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे जे आरक्षणाचा जो वाद आहे, मी यासाठी हे सांगितलेलं आहे शेतकऱ्यांची परिस्थिती, कारण आरक्षणाची मागणी करणारे हे या शेतकरी कुटुंबातले अधिक आहेत. मागास आयोगाने ते म्हटलेलं आहे, सुनील शुक्रे आयोगाने देखील ते मान्य केलेलं आहे. मग मूळ प्रश्न काय, हा आर्थिक प्रश्न आहे. आता छगन भुजबळ यांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा वस्तुस्थिती ती आहे देखील की आरक्षण म्हणजे काय आर्थिक प्रश्न मार्गी लावण्याचा मार्ग नाही. तो जरी नसला तरी ही विद्यमान पिढी ज्या म्हणजे कट थ्रोट कॉम्पिटिशन, गळे कापू स्पर्धेला सामोरे जातीये. प्रत्येक स्पर्धेमध्ये, प्रत्येक स्पर्धा ही स्पर्धात्मक स्पर्धा आहे. आत्मघेणी आत्महत्या घडतात, परीक्षेचा ताण येतो, नंबर लागत नाही, 1-2 टक्क्यावरून होतं, MPSC असो, UPSC असो, बाकीच्या परीक्षा असो. जिथं 100 जागा पोलीस भरती करायची, 1000 जागा भरती, तर तिथं 1-1 2-2 म्हणजे कितीतरी लाख अर्ज येतात. अशी सगळी परिस्थिती आहे. या परिस्थितीचा फटका बसतोय, निराशेच्या गर्तेमध्ये युवक गेलेला आहे. ही सगळी परिस्थिती लक्षात घेता मग आरक्षण जर मिळालं आपल्या पिढीला आणि पुढच्या लेकरा बाळांचं जर भलं झालं तर ते का नको आहे, आणि त्यासाठी भांडायचं आहे मनोज जरांगे पाटील यांना. आणि वर्षभरापासून हा पठ्ठ्या नेटाने लढतोय, अनेक प्रकारची टीका त्याच्यावर होतीये आणि आपण ज्या पद्धतीने समर्थन केलं पाहिजे जरांगे पाटील यांचं, ते अशा अर्थाने की त्यांनी आर्थिक जी कमकुवतपणा जो आहे हा ग्रामीण भागामधला आहे, शहरी भागामधला आहे, हे जे मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे आणि त्या प्रश्नाला या आंदोलनाच्या निमित्ताने चर्चा केली जाते, वेगवेगळे तज्ज्ञ त्याविषयी बोलायला लागलेले आहेत, हे महत्वाचं आहे. आणि ते लक्षात घेऊन दरडोई उत्पन्न कसं वाढेल मराठवाड्यातल्या गरीब कुटुंबांचं, मराठवाड्याचा समतोल विकास कसा करता येईल, शाश्वत विकासाचा नेमका अर्थ काय आहे, हे राजकारण्यांनी कुठेतरी अंतर्मुख होऊन जर पाहिलं तर अशा प्रकारचे आरक्षणाच्या निमित्ताने असे मोठे आंदोलन होणार नाही, असं हे इतकं तोंडाशी येणार नाही. दुसरं, आज ओबीसी समाजाला म्हणजे वाघमारे, हाके, भुजबळ हे ससाने हे जे काही सगळं बोलत आहेत त्यांचंही म्हणणं कुठं चुकीचं आहे, त्यांचंही म्हणणं रास्त आहे. त्यांना अशी भीती आहे की आधीच मंडल आयोगाने जे काही 395 जातीचा समावेश करून जे काही ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण अपुरं आहे, अजून काही जातींचा समावेश झाला पाहिजे, इम्पेरिकल डाटा तयार केला पाहिजे नव्याने, अशी मागणी केंद्राकडे केली जाते. जातगणना झाली पाहिजे असं rahulgandhi यांना वाटतंय. आता संघाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही ते वाटायला लागलेलं आहे. मग याची सगळ्यांनी मिळून, जसं मी सुरुवातीला म्हटलं की सगळ्या सरकारांनी मिळून, सगळ्या विरोधी बाकांनी मिळून असं ठोसपणे एक संवादाची प्रक्रिया का सुरू करू नये हा प्रश्न आहे. पण तो राजकारण करायचं आहे. आता ते कोण महान आमदार म्हणजे ज्यांच्यावर खोके घेतल्याचा प्रचंड आरोप जसा होतोय, गद्दार 50 खोके एकदम ओके जसा आरोप केला जातोय, ते संजय गायकवाड हे rahulgandhiची जीभ छाटू. दुसरा एक खासदार भाजपचा असं म्हणतोय की ते जीभ छाटायला नाही पाहिजे, त्याला जिभेला चटके दिले पाहिजे. हे सगळं सुरू झालेलं आहे. म्हणजे काय आहे की फक्त राजकारण करायचं आहे, आरक्षणाच्या नावावर राजकारण करायचं आहे. खरी समता जी आहे, खरी सामाजिक समता आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रस्थापित व्हायला नको, त्याची वीट नीज रचायला जाऊ नये, म्हणून आपल्याला फक्त निवडणुकीचं राजकारण करायचं आहे. आता कोणत्या जातीचा कोण किती टक्केमध्ये खाणार याच्यावर सगळं तिकीट वाटप केलं जाणार आहे. त्या दृष्टीने एकमेकाचे फासे टाकले जातात आहे आणि त्याच्यामुळे अंतरवाली सराटीमधल्या गावांमधले जे मुलं आहेत ज्यांचे अनेकांचे लग्न जमत नाही, ते प्रत्येक समाजातले आहेत, हे विशेष असं नाही की फक्त मराठा समाजातले आहेत, ते सगळ्या समाजातले तसे आहेत, अर्धशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, मग अगदी PhD करणारे लोक सुद्धा अगदी बेकार आहेत. या सगळ्या परिस्थितीचा विचार कधी करायचा आहे, काय त्याच्यातून मार्ग करायचा आहे, व्यसनांपासून त्यांना दूर कसं करायचं आहे, याचा विचार नाही करायचा कोणी. म्हणजे पोपटराव पवार यांनी हिवरे बाजार नगर जिल्ह्यामध्ये जे उभं केलं तिथं अनेक शेतकऱ्यांना त्यांनी करोडपती केलेलं आहे, आदर्श गाव झालेलं आहे. मग अशी किती गाव आहेत महाराष्ट्रामध्ये? हाताच्या बोटावर मोजणे इतकी गाव आहेत. म्हणजे ते अण्णा हजारेंचं एक गाव असेल, अजून पाटोदा असेल वगैरे वगैरे असे गाव आहेत. पण पुढे एवढे हजारो खेडे आहेत, त्याच्या ग्रामीण भागातली काय परिस्थिती आहे याच्यावर कुठेही विचार करायचा नाही. मग स्थानिक विकास निधी हडपायचा, या आमदारांना खरं तर विचारलं पाहिजे, सगळ्या समाजातल्या युवकांनी विचारलं पाहिजे की सांगा स्थानिक विकास निधी कुठं खर्च केलेला आहे. ह्या योजनांचा जो पाऊस पाडला जातोय, हजारो कोटींचे आकडे घोषित केले जातात, ते आकडे कुठं दडपले जातात, काय होतं, किती टक्के कंत्राट, कुठं ठेकेदारीचं काय होतंय, कशा पद्धतीने ते गावात कामाला येतंय का ते. म्हणजे सिंचनापासून तर शिक्षणापर्यंतच्या सोयी असतील, कुपोषण असेल वगैरे, हे मुद्दे कुणी उचलायचे याचा जाब या उमेदवारांना विचारला पाहिजे. आणि म्हणून आम्ही अप्रतिम मीडियासारखी आमची जी संस्था आहे त्या संस्थेच्या मार्फत आम्ही हा अप्रतिम महावक्ता the public talent reality show series हा गेल्या 10-12 वर्षांपासून आम्ही तो राबवतोय. याच्यानंतर निवडणुकीच्या काळानंतर सुद्धा तो राबवला जाणार आहे. अर्थात केवळ एक पत्रकार म्हणून त्या मर्यादेमध्ये राहूनच हा उपक्रम राबवला जाणार आहे. त्याच्यामुळे कुठला पक्ष, अमुक सामाजिक आंदोलन याच्याशी काही संबंध नाही. पत्रकार एरवी ज्या काही बातम्या देतात, वाचा फोडतात आणि त्या त्या पत्रकारांनी आता समन्वयकाची भूमिका बजावली पाहिजे. आणि म्हणून हा उपक्रम निवडणुकीच्या काळानंतर महाराष्ट्रामध्ये आपल्याला राबवायचा आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना याच्यामध्ये रस आहे, ज्यांना सिटीजन जर्नालिस्ट व्हायचं आहे, समन्वयक व्हायचं आहे, मास्टर ट्रेनर व्हायचं आहे SDGचं किंवा जे आहेत सध्या, त्या सगळ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्या आपल्या गावामध्ये ही संकल्पना राबवली पाहिजे. अर्थातच त्या संकल्पना पूर्ण सांगण्याची आत्ताची ही वेळ नाहीये. आपण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर निश्चितच याविषयी थेटपणे बोलणार आहोत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.